फ्लिपकार्ट कंपनीची पुन्हा दबंगीरी, दीडशे कामगारांना पुन्हा काढले कामावरून. फ्लिपकार्ट कंपनीने ठेकेदारांवर दबाव टाकून सहाशे कामगारांना कंपनीतून कमी केल्याचा प्रकार दोन दिवसांपूर्वीच घडला होता. याबाबत रायगड जिल्ह्याचे मनसे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी तत्काळ कंपनीस भेट देऊन सदर प्रकाराचा जाब विचारून धारेवरही धरले होते. मात्र आज पुन्हा फ्लिपकार्ट कंपनीने दबंगीरी करत दीडशे कामगारांना कामावरून कमी केले आहे. याचे वृत्त समजताच येथील मनसेचे खालापूर तालुका सचिव अभिजित घरत यांनी कमी केलेल्या सर्व मुलांना कामावर पुन्हा घ्यावे किंवा केलेल्या अकरा महिन्याच्या करारानुसार त्यांना उर्वरित पगार द्यावा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना कंपनी आवारातील एकही काम होऊ देणार नाही असा इशारा देत त्यांनी कंपनी बंद ठेवली होती. यावेळी मोठा फौजफाटा कंपनीच्या आवारात जमा झाल्याने सदर परिसराला छावणीचे स्वरूप आले होते. Three D news Rasayani, Pawan Bhoir.
काढल्यानंतर आम्ही एक प्राथमिक स्वरूपाची स्वतः जिल्हाध्यक्षांनी दखल घेऊन या ठिकाणी मीटिंग केलेली होती. पण त्या मीटिंग नंतर सुद्धा आज कंपनीने अजून दोनशे ते तीनशे जणांना कामावर काढले. आज कामावरनं काढलेल्यांची संख्या सातशे क्रॉस केलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आज त्यांना त्यांच्या न्यायिक हक्का हक्क मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या पाठीशी पूर्ण शक्तीनिशी या ठिकाणी उभी राहणार आहे आणि राहिलेली आहे. राहिला प्रश्न आता त्या लोकांना पुन्हा कामावर घेण्याचा, तर तो जास्तीत जास्त प्रखररित्या कंपनीनी त्या सगळ्या लोकांना पुन्हा पूर्वी पूर्वीसारखं कामावर घ्यावं यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सर्व कामगारांच्या मागे पूर्ण ताकदी ताकदीनिशी उभी आहे आणि हे आंदोलन कमीत कमी वेळेत पूर्ण करून आपण सगळ्या कामगारांना न्याय न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी आपण करणार आहोत.
महाराष्ट्रातील संपूर्ण घडामोडी व अपडेट्स मिळवण्यासाठी गुगलवरती जाऊन website three D news dot इनला भेट देऊ शकता आणि सर्व बातमीचे व्हिडिओज पाहण्यासाठी यूट्यूबवरती three D news network type करा व सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी channel ला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी घंटीवर क्लिक करा. यूट्यूबवरील बातमीवर आपली प्रतिक्रिया व्यक्त करण्यासाठी खालील कमेंट बॉक्सवरती कमेंट्स टाईप करा. Three D news channel.